प्रत्येक दहा वर्षांनी जनगणना अपेक्षित असतानाही दोन हजार अकरा नंतर लोकसंख्येचे मोजमाप झालेले नाही. दोन हजार अकरामध्ये सोलापूर जिल्ह्याची लोकसंख्या त्रेचाळीस लाख सतरा हजारांवर होती. आता बारा वर्षांनी त्यात वाढ होऊन जिल्ह्याची लोकसंख्या अंदाजे एक्कावन्न लाखावर पोहोचली आहे. पण शासकीय योजना आणि योजनांचे बजेट तेवढेच. लोकसंख्येच्या प्रमाणात रोजगारात वाढ नाही. पोलीस ठाण्यांची संख्या व मनुष्यबळ जैसे थेच असल्याची वस्तुस्थिती आहे. या पार्श्वभूमीवर स्थलांतर विशेषतः तरुण परजिल्ह्यात जात असल्याचे चित्र आहे. सोलापूर जिल्ह्यातील एकूण लोकसंख्येत अठरा ते एकोणतीस वयोगटातील तरुणांची संख्या तब्बल साडे अकरा लाखांपर्यंत आहे. दरवर्षी जिल्ह्यातून पाच हजार अभियंते तयार होतात, पण त्यांच्या अपेक्षा पूर्ण करणारा रोजगार स्थानिक पातळीवर उपलब्ध होत नाही. स्टार्टअप, मुद्रा योजनेअंतर्गत बँकाकडूनही उद्योग सुरू करण्यासाठी अपेक्षित मदत मिळत नाही. शासकीय योजनांसाठी निधीची मर्यादा असल्याने लाभासाठी वाट पाहावी लागते. गाव पातळीवर शेती, पशुपालनातून रोजगाराची सुविधा आहे, पण त्यातही वारंवार भावात घसरण आणि सततच्या नैसर्गिक आपत्तींमुळे दोन्ही व्यवसाय परवडत नाहीत. त्यामुळे नाईलाजास्तव अपेक्षापूर्तीसाठी अनेक तरुण मेट्रो सिटीत जात असल्याचीही वस्तुस्थिती आहे. दुसरीकडे गुन्हेगारी वाढत असून पोलिसांवरील बंदोबस्ताचा ताणही वाढलाय. तरी देखील पोलिसांचे मनुष्यबळ जैसे थेच आहे. त्यामुळे आता वाढलेल्या लोकसंख्येचा विचार करून शासकीय योजना व त्यांचे बजेट आणि तरुणांसाठी रोजगार निर्मितीचा याचा गांभीर्याने विचार करावाच लागेल, असे तज्ज्ञांचे मत आहे. उच्च शिक्षित तरुणांना रोजगार नसल्याने आई वडिलांना सोडून तरुण हैदराबाद, मुंबई, पुणे, नाशिक अशा शहरांमध्ये स्थलांतर करीत आहेत. शासकीय योजनांचे बजेट लोकसंख्येच्या प्रमाणात वाढलेले नाही. अशा गंभीर बाबींवर कमी पण आमच्या तालुक्यात एवढे गट गण वाढू शकतात, विधानसभा लोकसभा मतदारसंघ वाढतील का, यावरच अधिक प्रमाणात चर्चा होत असल्याची स्थिती आहे.